हे भावा, हे नको रडू. हे मंग्या भावा, का म्हणून रडतोय?
रडत नाही, केवढा दूर झाला राव, म्हणून मी तुमच्या घरी येत नाही.
लागतोय ना दूर, मग बुक.
आता मीच फुकू का?
हा.
हवा मारून मारून फार फेफड फुटायची.
मंग्या, आपण असं नव्हतं निघून यायला लागत.
अरे मग काय करायचं होतं सांग ना तूच.
अरे ते सॉरी म्हणत होते रे, तेवढं तरी आपण ऐकून घ्यायला पाहिजे होतं.
अरे सगळं समजल्यावरती कोणी पण सॉरीच बोलतं रे. लय प्रेम केलं होतं रे तिच्यावरती मी, आणि पहिल्यांदा कोणतीतरी पोर अशी आवडली होती मला, पण ती पण माझ्या आयुष्यात नाही. जाऊ दे,
अरे भावा, वहिनी तुझ्यावरच प्रेम करते रे, आणि तिने जे पाहिलं तेच बोलली ती. तू नको वाले टेन्शन घेऊ.
जाऊ दे रे, तिला नाही आवडत मी.
मग का उगाच सॉरी बोलली का ती? अरे तिच्या पण मनात तुझ्यासाठी काहीतरी असेल ना. आणि असं बी कोण बी कोणासाठी सॉरी नाही बोलत.
हे बघ सोचा, एखाद्याच्या मनात जर आपण नसेल ना तर किती प्रयत्न केले ना तरी तो आपलं कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे तिचा विषय सोडून देणार मी आता.
अरे मग बोल ना हा छायाला.
काय मी त्या छायाला हा बोलू? अगं तुला माहित नाही का किती आगाव आहे ती.
अरे मस्करी करते रे, छाया चांगली पोरगी, ती तिच्या मामाच्या इकडे शिकायला होती, तिकडंच ती लाडात वाढली, म्हणून ती थोडी आगाव आहे.
अगं आहे म्हणा, पण दिसायला लय भारी आहे. भाभ्या, तू तिला हो बोलून टाक आणि तू सुधारतील की तिला.
ए तू का डोक्यावर पडलाय काय?
नाही.
आधीच तिच्यामुळं ती सपना माझ्याबरोबर बोलत नाही, त्यातच मला एवढं टेन्शन आहे. आणि तुझं काय रे चाललंय मध्येच? आणि तसं पण मला माझं सगळं आयुष्य सपनाबरोबर घालवायचं.
अरे पण हे आम्हाला सांगून काय उपयोग आहे? तू सपनाला फोन लाव, बोल तिच्याशी, ती माफ करीन तुला.
अगं पण इथं रेंजच नाही आहे.
इथं रेंज नाही, माळात रेंज आहे, जा माळात जाऊन फोन लाव.
बरं चल आपण माळात जाऊ, मग आल्यावर सांगतो तुला काय झालं ते. जाऊ का?
बरोबर आहे.
काय रे?
तुझं कसं भारी आहे ना आता.
कायच?
अरे तुला गर्लफ्रेंड पण आहे आणि तू नोकरीला पण लागशील, सगळं सेट ना. पण आमच्यासारख्याचं तसं नाही रे, आमच्याकडे साधी पोरगी पण बघत नाही, नोकरीचं तर लांबच.
अरे भेटेल रे तुला पण, तुझ्या चेहऱ्यावर नाही तर तुझ्या मनावर प्रेम करणारे भेटेल, पण भेटेल. बरं चल, फोन लावायचा आहे आपल्याला.
चल लाव फोन.
त्याला कट करते.
खरं करते, अजून एकदा लाव. काय झालं?
परत कट केला.
आईला
हॅलो सपना,
बोल, काय बोलायचं तुला?
काय करतेस?
तुला काय करायचंय?
असं काय बोलते तू?
मग कसं बोलू मी तुझ्याशी?
बोलायचं नाही का तुला माझ्याबरोबर?
नाही बोलायचं मला, ठेव फोन तू.
मला भेटायचं आहे तुला, माळावर येतेस?
मला नाही जमणार, ठेव फोन तू.
काय झालं? काय म्हणली?
मला नाही बोलायचं म्हणले आणि ठेवला.
का?
अरे काय झालं सपनाला?
आपण घरी जाऊन बघायचं का?
हा चल, जे होईल ते होईल.
चल. हां.
डायरेक्ट तिच्या घरी जाऊ आज. चल. सपना, काय झालं तुला? एवढा कसला राग धरून बसली तू? फोन कट करते माझा. मला बोलायचं आहे तुझ्याबरोबर.
आधी ना खाली आवाजात बोल. आणि आलाय मला तुझा राग. मला ना काहीच बोलायचं नाही तुझ्यासोबत. जेव्हा मला खरी गरज असते ना तेव्हा तू कधीच नसतो.
अगं पण मला समजच नाही तुला भेटायचं आहे मला, मी कसं काय भेटणार तुला?
एवढे निरोप देऊन पण हेच का तुझं प्रेम?
माझं प्रेम ना दिसतंय सगळ्यांना, पण तुलाच कधी दिसत नाही.
एवढं खरं प्रेम असतं ना तर आला असता.
अगं पण मला त्या समरेनं काहीच सांगितलं नाही. आता भेटली मला ती तेव्हा सांगितले. आणि मला जर माहीत असतं तुला मला भेटायचंय तर मी नसतो आलो का भेटायला? एवढा पण विश्वास नाही राहिला आता.
विश्वासाच्या गोष्टी ना तू करूच नको. तुझं आणि त्या छायाचं काय चाललंय ना चांगलंच माहिती मला. एवढाच त्रास होत असेल ना माझा तर ते सोडून मला.
दे सोडून मला. अगं तू काय बोलते हे कळतंय का तुला?
खाली आवाज करून बोलत जा, घरात कोणी येईल.
अगं काय खाले आवाज करून बोल. तुला त्या छायावर विश्वास आहे, माझ्यावरती नाही का?
आवाज कमी कर. नाही मला तुला जे करायचं तुझं केलं ना,
मला बोलायचंय तुझ्या बरोबर, माळावरती ये.
मला नाही जमणार. ए जायला घेऊन येतो.
अगं तुला कळतंय काय काय बोलते तू?
जा सांगितलं ना, आवाज कमी कर. जा रे याला घेऊन.
सपना, तू माळावरती ये, आता तू उगाच काय तर डोक्यात राग घालून घे. प्लीज ये. हा
सोचा अरे येईल का रे ती?
हां, अरे येणार रे बाबा, फक्त तू काय कर, तिच्याशी प्रेमानं बोल आणि तिचं खरंच प्रेम आहे तुझ्यावर. वैभ्या, ती बघ आली.
बोल, काय काम होतं? कशाला बोलवलं इकडे?
अगं सपना काय झालंय तुला? तू असं काला बोलते माझ्याबरोबर?
मग कसं बोलायचं तुझ्याशी?
काय केले मी सपना?
तुझं तुलाच माहिती काय केलंयस तू.
हे बघ सपना, जे काय असेल ना ते सगळं स्पष्टपणे सांग.
मी काय सांगू, तुझं तुला माहिती आहे सगळं.
माझं मला माहिती आहे.
हो.
काय माहिती आहे बोल.
मी काय बोलू, जाऊ ना तू त्या छायाला विचार. गावभर दवंडी देत असते ती. आमचं एकमेकांवर प्रेम आहे, हे आहे, ते.
अगं तुला 100 वेळा नाही 1000 वेळा सांगून झाले, माझा आणि त्या छायाचा काही संबंध नाही.
संबंध नाही म्हणतो, असल्याशिवाय ती गावभर सांगते का रे? आणि एवढंच नाही, ती माझ्या घरी येऊन मला धमक्या देते. तुझ्या पप्पांना सांगेन तुमच्या लाडाची लेक बाहेर काय दिवे लावते ते. जर माझ्या पप्पांना कळलं वैभव तर माझं लग्न नाही लावून देणार का रे दुसऱ्या कोणाशी?
असं कसं लग्न लावून देतील?
असं तुला वाटतं. पप्पा हे मान्यच नाही करू शकत. त्यांच्या माझ्याकडूनही खूप अपेक्षा आहे आणि मला सुद्धा. मला खूप मोठं व्हायचं आहे, माझी स्वप्न पण खूप मोठी आहे आणि इतक्यात मी नाही सगळं संपू शकत. त्यापेक्षा आपण थांबलेलं बरं.
म्हणजे मी तुला विसरून जाऊ?
तसं समज वाटलंच तर.
अगं शेवटपर्यंत प्रेम करायचंच नव्हतं तर कशाला लग्नाची स्वप्न दाखवली? हा, कशाला माझ्या भावनांशी खेळली? सांग ना, बोल ना सपना आता.
वैभव, मी तुझ्या भावनांशी नाही खेळत आहे, पण तू मला समजून घे.
बस, अजून पुढे काही बोलायची गरज नाही. अगं मीच तुझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला, हीच माझी सगळ्यात मोठी चुकी झाली.
विश्वासाच्या गोष्टी तू नको करू. तू काय केलंयस ना माहिती मला. त्या दिवशी अंधारात मला एकटीला सोडून गेला, बरोबर ना?
आणि तू विश्वासाच्या गोष्टी करतो. विश्वास तर मी तुझ्यावर ठेवला डोळे बंद करून. कसं आहे ना वैभव, मांजर कितीही डोळे बंद करून दूध पिलं ना त्याला स्वतः कोणीच पाहत नाही, पण सगळं जग पाहत असतं.
जा, विसरलो तुला, पण एक लक्षात ठेव, परत असं कुणाबरोबर वागू नकोस, कारण प्रत्येक मुलगा माझ्यासारखा नसेलच.
आणि दरवेळेस समजून घेणारी ती सपनाही नसेल, कारण मी या सगळ्या गोष्टी ना फक्त शिक्षणासाठी करते, ते स्वप्नांसाठी करते, ते तुला नाही कळणार.
बस, पोचले तुझ्या भावना माझ्यापर्यंत. अगं मला वाटलं होतं तू रागवले म्हणून बोलत नाही माझ्याबरोबर, पण सत्यात काहीतरी वेगळंच आहे. जा, आजाद केली तुला.